दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कशेडी घाटात भीषण अपघात झाला असून इको कार संरक्षण भिंतीवर धडकून पलटी झाल्याने एकाचा जागीच अंत तर 5 जण जखमी झाले. गुरुवार रोजी पहाटे 3:30च्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरील भोगाव हद्दीत ही घटना घडली आहे. निगडी पुणे येथील लिंगप्पा कंटेप्पा पातारे वय वर्ष 28 आपल्या ताब्यातील इको कार क्रमांक KS 0231 घेऊन मुंबईकडून गोवा दिशेने जात असताना भरधाव वेगामुळे गाडीवरील नियंत्रण सुटले. यामुळे कार थेट पुलावरील कठड्यावर आदळली आणि पलटी झाली. या अपघातात अनिल देविदास कांबळे वय वर्ष 55 राहणार चहोली पुणे यांचा जागीच अंत झाला, तर मोहन गोरोबा चव्हाण वय वर्ष 42, धनराज प्रभाकर मगर वय वर्ष 42, विकास शंकर चव्हाण वय वर्ष 18, नागनाथ मल्लिकार्जुन कांबळे वय वर्ष 35 आणि निंगप्पा कंटप्पा पातारे वय वर्ष 28 सर्व राहणार पुणे विभाग हे 5 जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी गंभीर दुखापत झालेल्या तिघांना कळंबणी खेड उपजिल्हा रुग्णालय येथे हलविण्यात आले असून दोघे किरकोळ जखमींवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याची टीम व कशेडी पोलीस मदत केंद्राने तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले आहे. या अपघाताची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास ठाणे अंमलदार सतीश कदम करत आहेत. lokshakti live साठी संदीप जाबडे, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.